एक मेसेज फिरत असतो सतत, गेले 4-5 वर्ष सतत फिरत असतो गुढीपाडव्याला. काय मेसेज असतो तो? गुढीपाडवा साजरा करू नका. का करायचा नाही? कारण त्या दिवशी संभाजी महाराजांना मारण्यात आलं होतं आणि ब्राह्मणांच्या हुकुमावरून मारण्यात आलं होतं आणि ब्राह्मणांनी ते जे संभाजी महाराजांना मारलंय त्याची आठवण म्हणून गुढीपाडवा साजरी करायला सुरुवात केलेली आहे. खोटं, 100% खोटं. आता मी तुम्हाला खरा इतिहास सांगतो, ऐकून घ्या आणि मग तुम्ही ठरवा की हे मेसेज कोण पसरवतं आणि का पसरवतं. संभाजी महाराजांना अटक झाली आहे. संभाजी महाराजांबरोबर कवी कलशाला अटक झालेली आहे. औरंगजेबासमोर त्यांना आणलेलं आहे. औरंगजेबाचा दरबार बसलेला आहे. औरंगजेब उंच आसनावर बसलेला आहे. संभाजी महाराजांना बघितल्यावर साखळ दंडामध्ये औरंगजेब स्वतःची गादी सोडून खाली येतोय. त्याला खाली आलेलं बघून आणि नमाज पडताना बघून कवी कलशाने एक काव्य केलेलं आहे की संभाजी राजा तू इतका मोठा आहेस, अरे तुला बघून त्या औरंग्याला स्वतःचा तख्त सुद्धा त्यागून खाली यावं लागलंय रे, इतका मोठा आहेस तू. आणि हे कोण सांगताय असं कवी कलशाने कविता केली? हे स्वतः औरंगजेबाचा वैयक्तिक लेखनिक सांगतोय, सक्सेना, भीमसेन सक्सेना. आता संभाजी महाराजांना पकडलाय, औरंगजेबासमोर आणलेलं आहे. आता जे घडणार आहे त्याचा इतिहास मराठी बखरकार सांगू शकतात का हो? नाही सांगू शकत. सभासद सांगू शकतो नाही, चिटणीस सांगू शकतो नाही, ना पटवर्धन सांगू शकत, ना पारसनीस सांगू शकत. का नाही सांगू शकत? कारण संभाजी महाराज औरंगजेबाच्या ताब्यात आहेत आणि हे सगळे मराठी बखरकार हे तिथून खूप लांब आहेत, त्यामुळे संभाजी महाराजांना कसं मारलं हे नाही सांगू शकत. मग कोण सांगू शकतं? ज्यावेळी हे तोच सांगू शकतो जो तिथे हजर असेल मारताना प्रत्यक्ष. आणि असा एकमेव व्यक्ती त्यावेळी हजर होता, भीमसेन सक्सेना. त्याने काय लिहिलंय संभाजी महाराजांच्या मृत्यू संदर्भात ते एकदा समजून घ्या. खान हा सुद्धा औरंगजेबाचा लेखनिक आहे. हे दोघंही काय लिहित आहेत वाचून घ्या. संभाजीने क्षमा करण्याची आशा करावी या सर्व मर्यादेच्या पलीकडे भयंकर पाप केले होते. त्याच दिवशी रात्री त्याला आंधळे करण्यात आले. त्याच दिवशी संभाजीला आंधळे करण्यात आले आणि दुसऱ्या दिवशी कवी कलश याची जीभ छाटून टाकण्यात आली. का? कारण औरंगजेबाला शिव्या घालत होते. संभाजीने आता संभाजी महाराजांच्या मृत्यूचं कारण दिलंय सक्सेनाने आणि खापीखानाने. संभाजीने मुसलमानांची कत्तल केली असल्याने, त्यांची सरसहा धरपकड केल्याने आणि त्यांची अप्रतिष्ठा केल्याने संभाजीला मृत्यूदंडाची शिक्षा द्यावी असा मुसलमान धर्मपंडितांनी आपला निर्णय जाहीर केला.
कुठला ब्राह्मण होता हो तिथे हजर? कुठल्या मनुस्मृतीनुसार संभाजी महाराजांना मारलाय? कोण लिहितंय हे? मुसलमान धर्मपंडितांनी दिलेल्या आदेशानुसार मारलाय. स्वतः औरंगजेबाचे लेखनिक लिहित आहेत, कुठलेही मराठी बखरकार लिहित नाहीत. पुढे काय लिहित आहेत ते? बादशहाने या निर्णयाला संमती दिली. यानंतर एक पंधरवडा सतत हालअपेष्टा आणि अपमानकारक वागणूक यांना तोंड दिल्यानंतर कैद्यांना बादशाही छावणीबरोबर पुण्याच्या ईशान्येला 12 मैलावर भीमा नदीच्या काठावर कोरेगाव या ठिकाणी हलवण्यात आले आणि त्या ठिकाणी 11 मार्च रोजी त्यांचे हालहाल करून त्यांच्या शरीराचा एक एक अवयव तोडून वध करण्यात आला. त्यांचे मांस कुत्र्यासमोर फेकण्यात आले. त्यांची तोडलेली मस्तके पेंडा भरून ठेवण्यात आली आणि दक्षिणेमध्ये सर्व प्रमुख शहरात ढोल आणि वाद्य वाजवून ती मिरवण्यात आली. हे कोण लिहितंय? हे मराठी बखरकार नाही लिहित, हे स्वतः अफजल खानाचे लेखनिक लिहित आहेत. आता हा इतिहास ऑथेंटिक मानायचा की कोणीतरी आपला काहीतरी इतिहास नसलेला ब्राह्मणांनी मनुस्मृतीनुसार संभाजी महाराजांना मारलं ते खरं मानायचं? तुम्ही सांगा आता मला. दुसरी गोष्ट, जो औरंगजेब स्वतःच्या मोठ्या सख्या भावाला सोडत नाही, दारा शुको काय करतोय? दारा शुकोला तो माहितीये, दारा शुकोला सुद्धा उंटावर बसवलंय जसं संभाजी महाराजांना बसवलं होतं. दारा शुकोला सुद्धा विदूषकाचे कपडे दिले जसे संभाजी महाराजांना आणि कवी कलशाला दिले होते. दारा शुकोला सुद्धा विदूषकाची टोपी दिलेली आहे जशी संभाजी महाराजांना दिली होती. दारा शुकोचे सुद्धा डोळे फोडलेले आहेत. दारा शुकोची सुद्धा चामडी लोळवून काढलेली आहे जशी संभाजी महाराजांची चामडी लोळवून काढलेली आहे. दारा शुकोला सुद्धा औरंगजेबाने मनुस्मृती प्रमाणे मारलं का हो? औरंगजेब तर कट्टर धर्मांध होता, स्वतःच्या धर्माचा त्याला प्रचंड अभिमान होता. मग तो ब्राह्मणांचा ऐकणार? बरं, स्वतःच्या भावाला पण तो ब्राह्मणांनी सांगितलं म्हणून मारेल का? याला काही ऐतिहासिक पुरावा नाही. मी जो ऐतिहासिक पुरावा होता तो तुमच्या समोर वाचून दाखवलेला आहे. या उपर कुठली बखर असेल तर तुम्ही मला तो पुरावा आणून दाखवा. पण मराठी बखरकार नाहीत का? कारण ते त्यावेळी तिथे हजर नव्हते. हजर फक्त दोघ जण होते, भीमसेन सक्सेना आणि खापीदार. हे समजून घ्या. आता गुढीपाडवा साधी गोष्ट आहे मित्रांनो. गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी औरंगजेबाने संभाजी महाराजांना मारायला लावलं आणि त्यांचं मस्तक छाटून त्यातलं सगळं काढून पेंडा भरून ते फिरवलेलं आहे. का? कारण दुसऱ्या दिवशी मराठ्यांनी गुढीपाडवा साजरा नाही केला पाहिजे म्हणून. मग आज मला सांगा, जर आपण गुढीपाडवा नाही साजरा केला तर औरंगजेबालाच तर शरण जातोय ना आपण. त्याने जे केलं होतं कारस्थान, त्या कारस्थानाला सहाय्यस्थ करतोय आपण. अहो, जर खरोखर गुढीपाडवा संभाजी महाराजांचा मृत्यूची आठवण म्हणून साजरा केला जात असेल तर ताराबाई, राजाराम, संताजी, धनाजी हे काय झोपले होते काय? त्यानंतर सुद्धा त्यांच्या कारकिर्दीत गुढीपाडवा साजरा केला गेलाच आहे ना.
बरं, दुसरी गोष्ट, आता मी तुम्हाला थोडे वेगळे उदाहरण देतो. गुढीपाडवा, यांचं म्हणणं आहे गुढीपाडवा हा संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर सुरू झाला खिजावण्यासाठी मराठ्यांनी. याच्या आधी गुढीपाडवा कधी महाराष्ट्रात साजरा झाला नव्हता. चुकीची गोष्ट. इसवी सन 78 मध्ये ज्यावेळी शालिवाहन राजाने मराठ्यांच्या शकांचा मोठा पराभव केला होता, त्याच्या आठवण म्हणून इसवी सन 78 पासून महाराष्ट्रामध्ये गुढीपाडवा साजरा केला जातो. हे समजून घ्या. याच्या संदर्भात ज्ञानेश्वरांची वचनं आहेत, याच्या संदर्भात तुकोबारायांचे अभंग आहेत, याच्या संदर्भात एकनाथांचे भारुड आहेत, ज्याच्यामध्ये गुढीपाडव्याचे स्पष्ट उल्लेख आहेत. संत ज्ञानेश्वर हे 12व्या शतकात होते, संत तुकाराम हे शिवाजी महाराजांचे समकालीन आहेत, म्हणजे संभाजी महाराजांच्या मृत्यूच्या आधी त्यांनी अभंग रचलेले आहेत ज्याच्यात गुढीपाडव्याचा उल्लेख आहे. आता ह्याला एक अजून दुसरा फाटा फोडण्यात येतो की गुढीपाडवा तर श्रीराम रावणाला मारून आले, अयोध्येत पोचले, त्यांच्या स्वागतासाठी केलेला आहे, उत्तर प्रदेशातला सण आहे, महाराष्ट्रात कसा साजरा केला जातो? मग माझा त्यांना एक प्रश्न आहे, अहो दहीहंडी सुद्धा उत्तर प्रदेशातला सण आहे ना, गोपाळ काला उत्तर प्रदेशात साजरा होतो का? तो साजरा कुठे होतो? तो महाराष्ट्रात होतो. मग गुढीपाडवा महाराष्ट्रात साजरा झाला तर आश्चर्य काय त्याच्यात? आता सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगतो, गुढीपाडवा हा तिथीप्रमाणे येतो. संभाजी महाराजांचा मृत्यू 11 मार्च 1680 ला झालेला आहे, बरोबर? तिथीप्रमाणे जर पकडलं तर गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी संभाजी महाराजांचा मृत्यू झाला आणि तारखेप्रमाणे 11 मार्चला झालेला आहे, बरोबर? 11 मार्च झाली काय? होऊन गेली ना 11 मार्च, बरोबर ना? ज्यावेळी आपण शिवाजी महाराजांच्या जन्माचा विचार करतो त्यावेळी हीच टाळकी काय बोलतात, महाराजांचा जन्म तिथीप्रमाणे नाही झाला पाहिजे, कशाप्रमाणे झाला पाहिजे? तारखेप्रमाणे झाला पाहिजे. मग संभाजी महाराजांचा मृत्यू तुम्हाला तिथीप्रमाणे का लागतो? तो तारखेप्रमाणे का नाही पकडत तुम्ही? तुमच्या लक्षात येत आहे का काय षडयंत्र सुरू आहे ते? शिवाजी महाराजांच्या जन्माचा वाद ज्यावेळी उत्पन्न होतो त्यावेळी तुम्हाला तारीख हवी असते, पण संभाजी महाराजांचा मृत्यूचा विषय पुढे होतो त्यावेळी तुम्हाला तिथी हवी आहे, त्यावेळी तारीख का नाही पकडत तुम्ही? हा वैचारिक गोंधळ आहे आणि हा जाणीवपूर्वक निर्माण केला जातो. माझं तुम्हाला स्पष्ट म्हणणं आहे, हा मराठ्यांच्या विजयाचा सण आहे, तो धूमधडाक्याचा साजरा झाला पाहिजे, अडू नका कुठे. आता तिथी आणि तारीख याच्यात काय फरक आहे तो सुद्धा समजून घ्या. तारीख ही इंग्रजी कॅलेंडर प्रमाणे असते. इंग्रजी कॅलेंडर हे बदलत आहे नेहमी. आता ग्रेगेरियन कॅलेंडर आपण वापरतोय, त्याच्या आधी ज्युलियन कॅलेंडर वापरत होतो, त्याच्या आधी सुद्धा वेगळं कॅलेंडर होतं, बरोबर ना? ज्युलियन कॅलेंडर आणि ग्रेगेरियन कॅलेंडर मध्ये 11 दिवसांचा फरक आहे. आज जर आपण ज्युलियन कॅलेंडरचा विचार केला, जे शिवाजी महाराजांच्या संभाजी महाराजांच्या काळात होतं, तर मग संभाजी महाराजांचा मृत्यू आणि शिवाजी महाराजांचा जन्म 11 दिवस पुढे गेला पाहिजे. नेणार का आपण? नाही नेणार.